तर आपण अं, यांना हे जे प्रोडक्ट दिले होते, soil care, Sunguard, Sunstick, Sun Magic, Sunboost आणि सनशिल्ड हे प्रोडक्ट आपण दिले. या प्रोडक्टचा काय रिझल्ट आलाय आणि सुरुवातीपासून ते कसे वापरले आपण त्यांना विचारू.
त्याचा रिझल्ट असा आहे की आपल्याला मी मी जसा चोवीस वर्षापासून शेती करतोय तेव्हापासून मला हा पहिल्यांदाच अनुभव असा आला की सनेजचे प्रोडक्ट्स वापरल्यानंतर शेवंतीची शेती, शेवंती ही तीन फुटापर्यंत साधारणतः वाढते.
बर.
ह्याच्या पुढे काही वाढत नाही, पण ती आता आपल्याला साधारणतः साडेतीन ते चार फूट इतकी वाढ झालेली आहे त्याची.
क्या बात आहे.
आणि त्याला फुटवा पण जास्त झालेला आहे.
बर.
म्हणजे जो आपल्याला पाहिजे त्याच्यापेक्षाही जास्त झालेला आहे, जास्त फुटवा आहे.
जास्त फुटवा आहे. गुड. बर.
या शेवंतीला रासायनिक शेती करायची जर का म्हणलं तर सरासरी साठ हजार रुपये एक म्हणजे साधारणतः तीस गुंठ्याला साठ हजार रुपये इतका खर्च येतो.
ओके. बर.
पण आपल्याला सरासरी आठ ते दहा हजार रुपयामध्ये हे पूर्ण आतापर्यंत साडेतीन महिन्याचं पीक हे चांगलं आलेलं आहे.
क्या बात. ओके.
दहा हजार रुपयामध्ये याचा रिझल्ट आपल्याला चांगला आलेला आहे आणि हो, खर्च झालेला आहे.
साडेतीन महिन्यामध्ये दहा हजार रुपये खर्च झाला. ओके.
याच्यापेक्षा आपला जास्त खर्च झालेला नाहीये.
ओके.
म्हणजे आपल्याला सेंद्रिय शेतीकडे कुठेतरी वळालं पाहिजे.
गुड.
सनेज शेतकऱ्यांचा साथीदार.